होटगी रोड परिसरातील आबासाहेब किल्लेदार सांस्कृतिक भवनमध्ये सुरवसे प्रशालेचं स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण उत्साहात पार पडलं.
होटगी रोड परिसरातील आबासाहेब किल्लेदार सांस्कृतिक भवनमध्ये सुरवसे प्रशालेचं स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या उपाध्यक्षा प्रभा सुरवसे तर प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेजचे डॉक्टर प्रदीप तपकिरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक शेखर लक्ष्मेश्वर, पंचशील संस्थेचे अध्यक्ष श्रीशैल रणधीरे, चैतन्य अकॅडमीचे आदिनारायण पडाल, प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, न्यूझीलंड स्थित माजी विद्यार्थिनी श्वेता हंचाटे, गुरुकुल कॉम्प्युटरचे संचालक पांडुरंग चौधरी, माजी शिक्षिका वासंती माळवदे, पालक शिक्षक संघाचे विजयकुमार लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती आणि नटराजाच्या मूर्तीचं पूजन करून दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार प्रभा सुरवसे आणि उज्ज्वला साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आला. दरवर्षी देण्यात येणारा बहुआयामी पुरस्कार यंदा अपर्णा सचिन रास्ते यांना प्रदान करण्यात आला. यावेळी प्राध्यापिका उज्ज्वला साळुंखे, विनायक घाडगे, रंगनाथ चौखंडे, श्याम पाटील या पुरस्कार विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. इयत्ता सहावी अ आणि आठवी अ या वर्गांना आदर्श वर्ग पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दत्ता अण्णा सुरवसे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त पंचाहत्तर गाण्यांचा रेट्रो ते मेट्रो ही थीम सादर करून त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. यावेळी एकोणीसशे साठ ते आजपर्यंतच्या सर्व सदाबहार गाण्यांवर विद्यार्थ्यांनी नृत्य करून पालकांचं मन मोहित केलं. समाजातील विविध विषयांवर नाटिका सादर करून लोकप्रबोधन करण्यात आलं. प्रास्ताविक सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन नववीच्या विद्यार्थ्यांनी केलं. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक बहुसंख्येनं उपस्थित होते.